नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
तथागत धम्म सहल यांच्या वतीने आयोजित करण्यात आली धम्मसहल. तथागत धम्म सहल तसेच बौद्ध ज्येष्ठ नागरिक संघ, रमा फाउंडेशन, रमाई महिला मंडळ यांच्या वतीने अहिल्यानगर ते गुलबर्गा, कर्नाटक या ठिकाणी धम्मसहलीचे आयोजन करण्यात आले. या धम्मसहलीमध्ये सहभागी होण्यासाठी रमाई महिला मंडळाचे सदस्य तसेच बौद्ध ज्येष्ठ नागरिक संघाचे सभासद मोठ्या संख्येने सहभागी झाले. सहलीच्या माध्यमातून गुलबर्गा बुद्ध विहार, कर्नाटक या ठिकाणी पहिल्यांदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सावली माता रमाई यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. ही जयंती साजरी करीत असताना गीत गाण्याच्या माध्यमातून तसेच भाषणातून रमाईचा जीवनपट उलगडण्यात आला. तसेच विविध स्तरातून आलेल्या महिला भगिनी तसेच छत्रपती संभाजीनगर येथून आलेल्या कार्यकर्त्यांनी रमाई सांगण्याचा प्रयत्न केला. तथागत धम्म सहलीचे आयोजक आयुष्यमान दीपक अमृत, संस्थापक अध्यक्ष, बौद्धिक नागरिक संघ संस्थापक अध्यक्ष, रमा फाउंडेशन यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली ही सहल आयोजित करण्यात आली. या सहलीसाठी बौद्ध ज्येष्ठ नागरिक संघाचे सचिव आयुष्यमान सुनीलजी होवाळ तसेच आयुष्यमती संगीता घोडगे मॅडम यांनी विशेष परिश्रम घेतले. सहलीकरता विशेष मार्गदर्शन बौद्ध ज्येष्ठ नागरिक संघ अध्यक्ष सोपानराव साळवे यांनी केले. सहलीमध्ये आयुष्यमान DC Tarkase साहेब, आयु सिंधुताई तरकसे, आयु दिनकर कांबळे, सुकुमारी कांबळे, सोपानराव साळवे, सुनीलजी होवाळ, आशाताई होवाळ, दादा नगरे, सुलभा थोरात, संगीता घोडगे मॅडम, सविता कांबळे, मंगल सुवर्णा, शारदा बागुल, सुनीता थोरात, सुनंदा उबाळे, दीक्षा घोडगे, विजय कांबळे आदी या धम्मसहलीमध्ये सहभागी झाले होते. तथागत धम्मसहल आयोजक दीपक अमृत यांनी बोलताना सांगितले, अशा प्रकारच्या सहलीच्या माध्यमातून धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी ह्या धम्मसहली आयोजित करण्यात आल्या आहेत व पुढेही अशा प्रकारच्या धम्मसहली आयोजित करण्यात येतील. छत्रपती संभाजीनगर येथून आलेले नालंदा बुद्धविहारचे सर्व सभासद, धम्म उपासक उपासिका यांनी या सहलीमध्ये सहभाग घेतला होता. महामोगलायन चॅरिटेबल ट्रस्ट, रजिस्टर नंबर 1394/2019, औरंगाबाद संभाजीनगर संचलित नालंदा बुद्धविहार, संघर्षनगर, मुकुंदवाडी. अध्यक्ष सचिव अण्णाराव रामचंद्र जाधव, कोषाध्यक्ष दिलीप गजहंस सर, सदस्य विश्वनाथ जाधव दादा व इतर एकूण 50 उपासक उपासिका यावेळी उपस्थित होत्या.